गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा, समप्रभाकरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्र ब्रह्म सुजकारा. उकार जे मृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्र ब्रह्म सुजकारा. उकार जे मृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करशी रक्तवर्ण तू सकल जगमगकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी दे थारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव बाली, स्वामी खेळे तव बाली. पुनव हसते प्रसन्नतेने मुखचंद्राचे वरी. लाजविती रवी तेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती.
पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासासंगे स्पंदने व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, आहे स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरणे पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा जिजवून ही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोभ करोनी कृत्यार्थ जीवन करा, स्वामी कृत्यार्थ जीवन करा. पावन करुनी घ्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पची भिक्षा घालून स्वामी न्यावे मज संगती, स्वामी न्यावे मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पंचप्राण हे आतुर झाले करण्यातव आरती, स्वामी करण्यातव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. ओम कर्पूर गौरा करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रारं सदा वसंतं हृदयरविंदं भवद्भवानी सहितं नमामि. राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. तर नमस्कार सगळ्यांना. मी आज पहिली वेळेस लाईव्ह घेतले आहे, तर जमलं आहे का नाही मला पण नाही माहिती. जर जमलं असेल तर कमेंट करा, जर कुठं चुकलं असेल तर ते पण सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.